मावळ तालुका जर पाहिलं तर सौंदर्याने नटलेला असा मावळ तालुका आहे. मावळ तालुक्याची ओळख जी आहे ती मावळ तालुक्याची ओळख म्हणजे इथल्या लेण्या आहेत. लोणावळा हे नाव सुद्धा लेण्यांमुळे पडलं असावं असा काही अभ्यासकांचा अंदाज आहे. त्यामुळे लोणावळ्याच्या परिसरामध्ये असलेल्या अनेक लेण्या आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. कार्ला लेणी असेल, भाजे लेणी असेल, पाटण लेणी असेल, त्यानंतर येलघोल लेणी असेल, त्यानंतर आपण बेडसे लेणी असेल, अशा अनेक लेण्या या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. ह्या सर्व ज्या लेण्या आहेत ह्या सर्व लेण्या 2500 वर्षापूर्वीच्या आहेत किंवा सम्राट अशोकांच्या काळात कोरल्या गेलेल्या लेण्या ह्या आहेत. त्यामुळे ह्या ठिकाणी अनेक लेण्या त्या त्याप्रमाणे त्या त्या ओळींमध्ये आपल्याला दिसतं आणि त्याच्यामुळे मावळ तालुका जो आहे, मावळ तालुका हा लेण्यांसाठी प्रसिद्ध असा तालुका आहे. आता आपण येलघोल लेणीवरती आहोत. येलघोल लेणीचं जर महत्त्व आपण जर पाहिलं तर येलघोल लेणी ही त्याच ओळीमध्ये येणारी, त्याच कातळामध्ये कोरली गेलेली अशी लेणी आहे. ह्या ठिकाणी दोन स्तूप असावेत, पण आता सध्या एकच स्तूप आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळतंय. दुसरं स्तूप जे आहे ते स्तूप काय कालाच्या ओघामध्ये त्याचे नामशेष झाले असावं असा अभ्यासकांचा अंदाज आहे. ह्या ठिकाणी जर बऱ्याचशा ठिकाणी आपण पाहिलं तर कार्ला लेणी असेल, भाजे लेणी असेल किंवा बऱ्याचशा ज्या लेण्या आहेत ह्या ठिकाणी पर्यटक मोठ्या प्रमाणात येतात. परंतु त्या ठिकाणी येण्या जाण्यासाठी व्यवस्थित रोड असल्यामुळे त्या ठिकाणी लोक येतात. परंतु येलघोल लेणी जी आहे, येलघोल लेणीवरती येण्यासाठी व्यवस्थित रोड नाही, त्याचप्रमाणे व्यवस्थित कोणत्याही प्रकारचं दिशाफलक नसल्यामुळे आणि या ठिकाणी विशेषतः पुरातत्व खात्याचं लक्ष नसल्यामुळे ही लेणी अजूनपर्यंत सुद्धा दुर्लक्षित राहायचं आपल्याला पाहायला मिळतं. ह्या ठिकाणी अनेक लोक येतात, परंतु या ठिकाणी आल्यानंतर त्या ठिकाणी आपण संवर्धनाच्या गप्पा मारतो, परंतु प्रत्यक्षात मात्र ही लेणी अजूनही दुर्लक्षित असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. अनेक लेणी संवर्धक असतील, परंतु लेणी संवर्धनाचं काम होतंय का हेही पाहणं जास्त महत्त्वाचं ठरतं. आपण इथे काही लोकांना भेटणार आहोत, नक्की कशा पद्धतीने इथून पुढे काम करणार आणि एलगोलची लेणी कशा पद्धतीने जतन करणार आहे. काय सांगाल, या ठिकाणी आपण येलघोल लेणीला आलेलो आहोत, तुम्ही लेणी संवर्धक आहात, काय सांगाल?
तर <clears throat> सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मी आपल्या सहयाद्री वार्ता चॅनलचे प्रथमतः आभार व्यक्त करतो की त्यांनी वेळात वेळ काढून आपल्या अशा अतिदुर्गम ठिकाणी आलेले आहेत लेणी संवर्धकांच्या आव्हानाला साथ देऊन. खरं पाहिलं तर ही जी लेणी आहे ही म्हणजे सह्याद्रीच्या कुशीमध्ये लपलेली लेणी आहे. तर अनेक आपल्याच बौद्ध बांधवांपर्यंत ह्या लेणीचा इतिहास आणि ही लेणी परिचित नाही आहे. तर आमचा उद्देश फक्त एवढाच आहे की बुद्ध बुद्ध प्रतिष्ठानच्या मार्फत की ही लेणी जास्तीत जास्त आपल्या धम्म बांधवांपर्यंत गेली पाहिजे आणि लेणीचे संवर्धन आणि जतन झालं पाहिजे. तर त्यासाठी आपण आज कडदे जे बसस्टॉप आहे त्या ठिकाणी बुद्धभूमी प्रतिष्ठानच्या वतीने तसंच आपलं आमचे मावळ लेणी संवर्धक तसेच महाराष्ट्र लेणी संवर्धक सर्वांच्या वतीने तिथे दिशा फलक चं उद्घाटन आपण केलेले आहेत. त्यानंतर आपण ह्या येलघोल लेणीला आलो आहोत आणि इथे बुद्धवंदनेचा कार्यक्रम घेतला आहे. तर त्याच्यानंतरच आपण लेणी संवर्धनाचं काम करत आहे असं आपण जाहीर केलं होतं. पत्रक आपण सोशल मीडियावर पाठवलं होतं. तर त्याच्यानंतरच विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती तळेगाव दाभाडे यांनी ला ते पत्रक भेटले. नंतर त्यांनी आपल्याला दुसरं एक ह्या कार्यक्रमाला हातभार लावा म्हणून त्यांनी येलघोल गावातील ज्या गरजूवंत विद्यार्थी आहेत तर त्यांना ते वही आणि पेन वाटण्यासाठी त्यांनी आम्हाला आमच्याकडे सोपवल्या आहेत. आणि आम्ही आता लेणीवर हा कार्यक्रम झाला आहे. अत्यंत आनंदात आणि उत्साहात आणि निसर्गरम्य परिसरात हा कार्यक्रम झालेला आहे. तर मी एवढंच लोकांना सांगतोय की लोकांनी जास्तीत जास्त लेणीवर आलं पाहिजे आणि लेणी संवर्धनाचं काम केलं पाहिजे.
यानंतर या ठिकाणी त्यांनी अनेक वर्षापासून ह्या लेणीचं संवर्धनाचं काम केलेलं आहे किंवा या विषयी प्रचार प्रसाराचं काम केलं. ते दादासाहेब यादव आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी बोलणार आहोत. दादासाहेब, काय सांगाल ह्या लेणीबद्दल?
जमीन ही जी लेणी आहे येलघोल लेणी आणि हा धानगोंदचा परिसर, मावळचं जे खोरं आहे मगाशीच सांगितल्याप्रमाणे गड कोट किल्ले, त्याचप्रमाणे ही लेण्यांसाठी प्रसिद्ध असलेली ही बुद्धभूमी आहे. ह्या मावळ तालुक्यामध्ये कार्ला, भाजे, बेडसे सारख्या लेण्या आहेत, शेलारवाडीसारखी लेणी आहे, ह्या प्रसिद्ध लेण्या आहेत. परंतु जुन्नरप्रमाणेच मावळ भागामध्ये देखील आजही लुप्त झालेल्या लेण्या आहेत. लुप्त म्हणजे काय झाल्यात की त्या झाडाझुडपांमध्ये दडलेल्या आहेत किंवा मातीच्या ढिगाऱ्यांखाली दडलेल्या आहेत. ह्या लेण्या वाट बघत आहेत. आपल्या आता जे लेणी संवर्धनाच्या कामाला एक प्रचंड वेग आलेला आहे. बुद्धभूमी प्रतिष्ठान आहे, एकजूट लेणी आहे, वेगवेगळ्या लेणी संवर्धकांच्या टीम आहेत. या माध्यमातून मग पाटणची लेणी आहे, येलगोलची लेणी आहे. हा 25 वर्षापूर्वीचा एक काळ झाला की ज्यावेळेस आम्ही युवक असताना हे सगळं काम केलं. आता लेणी संवर्धकांची संख्या वाढलेली आहे. त्यावेळेस मला एक आशा पल्लवी झालेली अशी की मातीच्या ढिगाऱ्यांखाली ज्या अगणित लेण्या दडलेल्या आहेत त्या लेण्यांचं देखील संशोधन होईल, नवीन पिढी येईल, त्याचं उत्खनन करेल आणि हा जो खजिना आहे हा खजिना हा लोकांपर्यंत पोचेल.
लोकांपर्यंत
यासाठी अशी एक आशा पल्लवित आहे की पुढील जो काळ आहे तो लेणी संवर्धनाचा सुवर्ण काळ असेल असं मला.
ह्या गावातील रहिवासी आहेत, आपण त्यांना विचारत. दादा, काय सांगाल तुम्ही? या ठिकाणी तुम्ही गावचे रहिवासी आहात, हा सांगा.
हे लेणीचं आम्हाला जवळजवळ 97 ते 98 पासून जाणीव झाली की इथं बौद्ध स्तूप आहे आणि मग त्यापासून आम्ही इथे यावं लागलो आणि ह्या लेणी संवर्धन समितीतून अनेक लोकांना, पर्यटकांना माहिती मिळाली आणि त्याची आता आम्ही जपणूक करतोय. हप्त्याने 15 दिवसांनी येतो, साफसफाई करतो आणि ह्या लेणीचं
पुरातत्व खात्याने लक्ष दिलं पाहिजे. पुरातत्व खात्याने लक्ष पाहिजे.
आज आपण येलघोल लेणी मावळ तालुक्यातील एक दुर्गम भागातली अतिशय डोंगर दर्यामध्ये वसलेली अशी एक बौद्ध लेणी येलघोल लेणी असं म्हटलं जातं. या लेणीचा शोध आमच्या काही सहकाऱ्यांनी गेले 10 एक वर्ष झाले तेव्हा लावला. त्यावेळेस इथं आपण पाहत आहोत, इथं जो स्तूप आहे या स्तूपाच्या भोवती आणि इथं सर्व बाजूला गवताचा पेंढा इथल्या काही नागरिकांनी ठेवलेला होता आणि तो पेंढा आम्हाला गावातल्या काही लोकांनी सांगितलं की इथले जे बौद्ध उपासक आहेत त्यांनी आम्हाला सांगितलं की इथे बौद्ध लेणी आहे. आणि मग ते कळाल्यानंतर आम्ही आलो, आल्यानंतर पाहिलं, तो पेंढा काढल्यानंतर ते लक्षात आलं की इथे एक स्तूप सापडला. स्तूप सापडल्यानंतर आम्ही पुण्याचे अनिल जगताप सर असतील त्यांना आम्ही सांगितलं की बाबा असा असा इथे स्तूप आहे आणि मग इथे बऱ्यापैकी लोक येतील असा आम्ही सर्वांना संपर्क केला आणि बऱ्यापैकी लोक इथं येऊ लागली.
आणि लेणी संवर्धनाचा कार्य करत राहतात. तसंच बाबासाहेबांनी सांगितलेल्या विचारांवर आधारित गौतम बुद्धांनी सांगितलेला शांततेचा मार्ग आपण अवलंबून सम्राट अशोकांनी त्याच मार्गदर्शन करून मोठ्यांचे मार्ग त्यांचे अनुभव स्वीकारून सगळं आपण हे लेणी संवर्धन करत असतो. त्याकरिता आपण हे बोधिवृक्षाचंही वृक्षारोपण आज इथे केलेलं आहे. धन्यवाद.
लेणी आणीचा इतिहास, सम्राट अशोककालीन जो इतिहास आहे तो लोकांपर्यंत पोहोचवावा या हेतूने संघमित्रा महिला लेणी संवर्धक हा ग्रुप आपण 22 सप्टेंबर रोजी ओपन केला आणि त्याद्वारे एक महिलेपर्यंत आणि महिलेपासून तिच्या कुटुंबापर्यंत तसेच त्या मुलाबाळांपर्यंत हा इतिहास पोहोचावा ही लेणी संवर्धकाची अपेक्षा. जास्तीत जास्त महिला लेणीवरती येऊन लेणीचा इतिहास हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचला गेला पाहिजे ही सर्व लेणी संवर्धकांची अपेक्षा आहे. धन्यवाद.
अशा पद्धतीने येलघोल लेणी जी आहे, येलघोल लेणी ह्या ठिकाणी संवर्धन होण्याची नितांत गरज आहे. या ठिकाणी एकच स्तूप आहे. या ठिकाणी लेणी कोरण्याचं काम चालू होतं, परंतु योग्य पद्धतीचा कातळ न भेटल्यामुळे ही लेणी अर्धवट पद्धतीने या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर काही ठिकाणी इथे जे संशोधक आहेत, संशोधकांचं मत आहे की या ठिकाणी दोन स्तूप असावेत, पण आता एकच स्तूप या ठिकाणी अवेलेबल आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी आपण पाहिलं तर या ठिकाणी मागे एक रांजण खोदण्याचं कामही या ठिकाणी होत असावं, ते अर्धवट पद्धतीने आहे. सह्याद्री वार्तासाठी मी प्रफुल्ल, येलघोल.